देशसेवा करण्याचं सौभाग्य प्रत्येकालाच प्राप्त होत असं नाही तर त्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतात आणि मगच देशसेवेच्या प्रक्रियेत सहभाग मिळत असतो स्वतःसाठी व आपल्या कुटुंबासाठी सगळे जगतात त्यात वेगळं असं काही नाही परंतु देश प्रथम तर कुटुंब व स्वतः नंतर हा शुद्ध विचार आणि देशप्रेम मनाशी बाळगणारे खरे वीर म्हणजेच वर्दी परिधान केलेला जवान मग तो लष्करी सेवेत असो की कायदा व सुव्यवस्था सांभाळणारा पोलीस तो सर्वसामान्यांच्या कक्षेत असामान्य कक्षेत प्रवेश करतो महाराष्ट्र राज्याच्या नवप्रविष्ट पोलीस शिपाई सत्र क्रमांक अडुसष्टचा दीक्षांत संचालन समारंभ राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक अकरा येथील कॅम्प बाळेगाव मुख्य कवायत मैदान इथं संपन्न झाला राज्य राखीव पोलीस बल क्रमांक आठ गोरेगाव व गट क्रमांक सहा धुळे यांचा दीक्षांत संचालन समारंभ सहभाग होता या प्रसंगी नवप्रविष्ट पोलिसांनी शपथ ग्रहण कर देश करत देशसेवेसाठी सदैव तत्पर व कर्तव्याचं प्रामाणिक पालन करण्याचा संकल्प केला या दीक्षांत सोहळ्याप्रसंगी राज्य राखीव बलाच्या नवप्रविष्ट पोलिसांनी केलेल्या पासिंग आऊट परेड उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं तर या पोलिसांच्या कुटुंबियांच्या डोळ्यात आनंद आश्रू तरुण आले यावेळी राज्य राखीव पोलीस बल महाराष्ट्र राज्याचे पोलीस उपमहानिरीक्षक मोक्षदा पाटील राखीव बल गट अकरा नवी मुंबईचे समादेशक प्रभाकर शिंदे यांसह अधिकारी कर्मचारी व पोलिसांचे कुटुंबीय उपस्थित होते तर मला खाकी वर्दीत पाहून खूप आनंद झाला असता देवेश निकम नवप्रविष्ट पोलीस राज्य राखीव पोलीस बल आज माझ्या व माझ्या कुटुंबियांच्या आयुष्यातला अत्यंत आनंदाचा क्षण आहे महाराष्ट्र पोलीस म्हणून भरती झालो देशसेवा करण्याची संधी मिळाल्यानं मी स्वतःला भाग्यवान समजतो आज माझे आजोबा व वडील या जगात असते तर मला खाकी वर्दीत पाहून त्यांना खूप आनंद झाला असता माझ्या आयुष्यातला इतका मोठा आनंदाचा क्षण साजरा करत असताना आज खऱ्या अर्थानं त्यांची उणीव भासत आहे